हे बघा, आपल्या जिल्ह्याची परंपरा आहे, काही गोष्टी झाल्या असतील, पण तुम्ही जसं म्हणले राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा जी जुनी पद्धत आहे, जे शिवाजीदादांचं घर आहे, जे अनेक अजून शहरामधले घर आहेत, आम्ही सर्वजण एकमेकांना आज त्यांचे म्हणजे त्यांना पाया पडून आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षीप्रमाणे आलो होतो.
दिवाळीचा दिवस आहे, राजकीय फटाके फुटतायत, तुम्ही पाहिले असतील. जर राजकीय फटाका फोडायचा असेल तर काय असणार तुमचं फटाका?
नाही, राजकीय फटाका फोडण्यासारखं नाही. आज परिस्थिती अशी आहे बघा की जी अतिवृष्टी झाली आहे, आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पण पैसे नाही आणि शेतकरी बांधव सगळे आशेने बघतात की त्यांचे डोळे पुसायला कुणी येत आहे का.
बरं, आता काय असणार आहे तुमची शुभेच्छा, काय असणार आहे पूर्ण बीडच्या जनतेला?
नाही, आमच्या शुभेच्छा बीडच्या जनतेला आहेत. या प्रसंगातून ईश्वरालाही प्रार्थना करतो की ह्याच्यातून सावरण्याची आमचे शेतकरी बांधव असतील किंवा ज्या अतिवृष्टीमध्ये शहरामध्ये सुद्धा जे काही नुकसान झाले त्याच्यातून आम्ही बाहेर पडावं.
जे विरोधक असतील आणि जे सध्या सत्ताधारी आहेत त्यांना काय कशा शुभेच्छा असणार आहेत तुमच्या दिवाळीच्या?
नाही, दिवाळीच्या पाडव्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.
काय सांगाल, एक आज दिवाळीचा सण आहे, जर राजकीय फटाका फोडायचा असेल तर तुम्ही कसा फोडणार आहे?
नाही नाही, हे बघा, दिवाळी पाडव्याला अशा पद्धतीनं एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम शिवछत्र परिवार शिवाजीराव पंडित कुटुंबियाच्या माध्यमातून मागच्या जवळपास एक 20 वर्षापासून या ठिकाणी आम्ही अविरतपणे आमचा चालू असतो. आणि हा कार्यक्रम जो काही आहे राजकारणाच्या पलीकडं कुठंतरी एक आपले संबंध असतात, राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण एकत्रित येऊन एक एकोप्याचा आणि एक समाजामध्ये एक शांततेचा, एकोप्याचा आणि गुण्यागोविंदाने कुठंतरी आजची परिस्थिती हा अतिशय बिकट आहे, माणूस माणसात नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्याच्यामुळं अशा कार्यक्रमाची ही काळाची गरज आहे आणि त्या अनुषंगानं क्षीरसागर परिवार, आमचे परममित्र बीडचे आपले सन्माननीय आमदार संदीप भैया हे दरवर्षी या कार्यक्रमाला इथे येत असतात. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये नवीन असं काही नाही, निवडणूक आल्यानंतरच अशा काही गोष्टी होतात अशातला काहीही भाग नाही. दरवर्षी हा कार्यक्रम असतो आणि दरवर्षी आम्ही राजकारणाच्या पलीकडे हे जोडे बाजूला ठेवून एकत्रित येत असतो आणि एक चांगली चर्चा त्या ठिकाणी होत असते.